हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर हॅलो मित्रांनो, तुम्हाला माझ्यातर्फे आणि आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या लाल तरीतर्फे तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपले पॅसेंजर बी नवीन वर्षाचं उत्सुक आहेत तर जायला. ही छोटीशी क्लिप बनवत आहे मी तुमच्यासाठी, तर बघून घ्या भावानो. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावानो. फुल व्हिडिओ घेऊन येत आहे नेक्स्ट व्हिडिओला, तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या भावांनो. नवीन वर्षापासून असंच सहकार्य करा. अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे आपल्या लाल परीच्या. तर भावांनो, पुढं भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.